माझी आई बहिणाबाई. माझी आई गव्हाळ्या रंगाची, मध्यम बांध्याची. थोडक्यात म्हणजे ती दहा जणींसारखी होती. तिचा आवाज अतिशय गोड होता. दळता दळता ओव्या गाऊ लागली म्हणजे जात्याच्या घरघरीबरोबर येणारे तिचे सूर सारं घर निनादून टाकत असत. आईच्या वयाची तिशी उलटण्याच्या आतच माझे वडील गेले. आईला अकाली वैधव्य आलं. त्यावेळी मी अवघा तीन वर्षांचा असेन नसेन. माझ्या आईनं घरचा सर्व कारभार हिमतीनं चालवला. शेताशिवारातली झाडांशी, वेलींशी तिची फार मैत्री होती. तिला आवडणाऱ्या झाडांना तिने नावं दिली होती. आमच्या विहिरीच्या धारेवर एक गुलमोहर होता. त्याला ती म्हणत असे, फुलोजीबुवा, फुलोजी महाराज. मला एक प्रसंग आठवतो. आमच्या विहिरीला लागूनच पलीकडे माझ्या चुलत भावाची जमीन होती. आईच्या फुलाजी महाराजांची सावली या जमिनीवर पडत असे. तो चुलत भाऊ एकदा संतापानं म्हणाला, या झाडाच्या सावलीने माझे भाजीचे चार-पाच वाफे मरतात. हे झाड तोडून टाक. आईच्या पोटात धस्स झालं. ती म्हणाली, अरे माझ्या राजा, विहिरीमागचा आपला शेंद्र्या आंबा सामायिक आहे. त्याची सावली आमच्या मळ्यावर पडते. मग आंब्याचं झाडही तोडायचं का रे? अरे आंबे खाऊन पोट भरत असले, पण फुलाजी महाराजांकडं पाहिलं की मन भरून जातं. यावर माझ्या चुलत भावाला काहीच बोलता आलं नाही. दुर्दैवाची गोष्ट अशी की पुढं काही वर्षांनी आमचे फुलोजी महाराज वीज पडून जळून गेले. त्या दिवशी आई रात्रभर शोक करत बसली होती. मृगाचा पाऊस आला की आईचा आनंद गगनात मावेनासा. पावसाच्या सरींना तिचं मन भरून जात असे. आषाढ श्रावण आला म्हणजे तर विचारायलाच नको. श्रावणीतल्या पाण्याच्या झडीबरोबर तिच्या गाण्याच्याही झडी सुरू होत. घरात कांडण करताना काय, धान्य पखाडताना काय किंवा दळताना काय, घोरोट्यातून पिढी पडावी त्याप्रमाणं गाणं तिचं उठून येत असे. अरे घोरोटा घोरोटा तुझ्यातून पडे पिठी, तसं तसं माझं गाणं पोटातून येतं ओठी. आईचं गाणं अगदी ताल धरून येत असे. आमच्या ज्या ओव्या गातो त्या काव्य असतील याची तिला कल्पनाही नव्हती. कुणी तिचं कौतुक केलं तर ती म्हणायची, गाय दूध देते त्याच्यात काय कौतिक? निसर्गाशी आईचं जवळचं नातं होतं. आईबरोबर मी आजोळी पायी जात असे. एकदा असंच जात असताना रस्त्याच्या बाजूला एक शेवरीचं झाड उगवलेलं दिसलं. त्याची उंची कमरेइतकी होती. आई त्या शेवरीजवळ गेली आणि तिच्याशी काय बोलली कुणास ठाऊक. त्यानंतर एक-दोन वर्षांनी आईबरोबर मी आजोळी जायला निघालो. जाताना मध्येच ती थबकली आणि त्या शेवरीजवळ जाऊन मोठ्यांदा म्हणाली, केवढी मोठी झालीस गं तू. तिच्या माहेरच्या या वाटेत मध्येच एक लहानशी लौकी नावाची नदी असते. तिचे मूळ नाव लौकिका. आई म्हणायची, लौकी तू रानावनातून, शेताशिवारातून वाहत आली. तुझं पाणी किती नितळ. त्याले अमृताची गोडी. गावाच्या नेटून वाहत गेली असती तर तू पस्तावली असती. आमच्या मळ्यात एक खैरणीचा एक वृक्ष होता. तो आईच्या अत्यंत आवडीचा. आई त्या खैरणीला दुपती म्हणत असे. आमच्या वाड्यातील निंबाच्या झाडाला ती म्हणायची, निंबोजीबुवा.
एका वयोवृद्ध वडाच्या पारंब्या बघून ती म्हणायची, अरे बापा, तू युगाचा उभा, पिढ्यानपिढ्या लांब धाडीचा. केळीच्या बागेतील गड आलेल्या केळीला म्हणायची, अरे लेकरे कडेवर घेऊन उभी, कशी माझी लेकरुवाळी रंभा. उतारवयात आई थकली. डोळ्यांना दिसेनासं झालं. परावलंबी जीणं तिला मान्य नव्हतं. मी म्हणालो, आई, तुझे मोतीबिंदू पिकले आहेत. ते आता काढायला पाहिजेत. ऑपरेशन केलं पाहिजे. आई कबूल झाली. मी तिला घेऊन मुंबईला आलो. ऑपरेशन यशस्वी झालं. डॉक्टरांनी डोळ्यावरची पट्टी सोडली. डॉक्टर म्हणाले, बाई दिसतंय का? आई उद्गारली, डाक्टर, तुम्ही गुलबकावलीची फुलं आणली. गुलबकावलीच्या फुलांचा हा उल्लेख ऐकून डॉक्टरांना तिचं खूप कौतुक वाटलं. आईची साठी उलटल्यावर ती कथाकीर्तनाला जात नसे. तिची पायदुखी हेही एक कारण होतं. मी तिला म्हणालो, अलीकडे तू कथाकीर्तनाला का जात नाहीस? त्यावर ती म्हणाली, नाही जात. अरे तो कथेकरीबुवा नामा म्हणे तुका म्हणे तेच ते सांगतो. अरे पण भल्या माणसा, तू काय म्हणेन ते एकदा तरी सांगशील की नाही? आई जळगावातल्या माझ्या वडील भावाकडे राहत असे. वयाच्या सत्तरीत ती अतिशय थकली. आजारी असल्याचं कळलं की उभ्या उभ्या तरी मी जाऊन येत असे. असाच एकदा जळगावला गेलो. घरी आलो तो वातावरण उदास. आई अत्यवस्थ होती. माझे वडील बंधू म्हणाला, आत्ताच तुला पत्र धाडलं आणि इतक्यात कसा आलास? समोरच बाजेवर आई होती. तिच्याजवळ मी बसलो. मी म्हणालो, आई, मी औषधासारखा येतो असं तू म्हणाली होतीस. मी आलोय. आता तू बरी होशील. आई खिन्नपणे हसली आणि म्हणाली, आता औषध ठिकाणावर अग्निदेवाचं. आईनं सांगितलेलं औषध खरं होतं. आईचा शेवटचा श्वास केव्हा निघून गेला हे कळलं नाही. तिच्या शब्दात सांगायचं म्हणजे, आला सास गेला सास, जीव तुझा रे तंतर, अरे जगणं मरणं एका सासाचं अंतर.